सर, काय सांगाल? आज तुम्ही तिरंगा हर घर तिरंगा तुम्ही या ठिकाणी अ, शहीद म्हणून सुद्धा उडवण्यात आले, काय संदेश देणार?
सर्वात आधी सर्व माझ्यातर्फे सर्वांना स्वतंत्र दिवसाची हार्दिक शुभेच्छा आहे. आणि आज रोजी आम्ही जिल्हा परिषदच्या प्रांगणमध्ये ध्वजारोहण केलेलं आहे. त्यामध्ये सगळे आपले नवीन नियुक्त शिक्षक आहे, इतर कॅडरचे लोक आहेत, त्यांना आम्ही बोलवण्यात आला होता आणि त्यांची उपस्थितीमध्ये आम्ही नवीन स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, कारण की आमच्याकडे ते नवीन आमच्या परिवारमध्ये ते सगळे लोक ॲड झालेले आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे कार्यक्रम ठेवण्याचा मागचा उद्देश असा होता की त्यांना पण आपले जिल्हा परिषदची जाणीव व्हायला पाहिजे आणि त्यांना गावागावामध्ये जाऊन सेवा द्यायची आहे. तर त्या संदर्भात त्यांना स्टार्टिंगमध्ये रेकग्नाईज करून त्यांचा मान देऊन आणि ते गावामध्ये ज्यावेळी जाणार आहे तर त्यांना ग्रामीण विकास विभाग काय असते, त्यांची रेस्पॉन्सिबिलिटी किती असते, त्यांच्याकडे किती वर्कलोड असते, त्याचा थोडासा भान असला पाहिजे आणि नंतर फील्डमध्ये जा, जा गेल्यानंतर ते लोकांची खूप चांगल्या रीतीने सेवा करणार आहे. त्या संदर्भात आपण केलेलं आहे. आणि स्वतंत्र दिवस एक चांगला दिवस असा आहे की आपण सगळे आपले स्वतंत्रासाठी जितके लोकांना वीरगती घेतलेली आहे या फिर त्यामध्ये सगळ्यांना जे संघर्ष केला होता त्यांची आज रोजी आपण जाणीव करतो, त्यांना नमन करतो आणि त्यांच्या नमन करून आपण लोकांना हे सांगतो की आपल्याला कोणतीही परिस्थितीमध्ये संघर्ष करायचे, वीर राहायचे, दृढ राहायचे आणि आपल्याला कधीही स्वतःच्या संघर्षाला विसरायचे नाही. तर त्या संदर्भात आपल्या टीमला आपण या ठिकाणी संदेश देतो.
जी नवनिर्वाचित जाणार आहे, त्यांना सेवा देणार आहे, त्यांना काय तुम्ही आवाहन करणार, काय संदेश देणार, त्यांच्या माध्यमातून काय होता?
सर्वात महत्त्वपूर्ण आहे, ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी चॅलेंजेस आहे. ग्रा तुम्ही शिक्षणाचा बघा, आरोग्याचा बघा या इतर कोणताही क्षेत्र बघा, त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी काम करण्याची गरज आहे. तो आजच्या दिवशी तुम्ही जॉईन आता चार पाच दिवस पूर्वी जॉईन झालेला, पण खऱ्या अर्थामध्ये ते पंधरा ऑगस्ट नंतरच काम करणार आहे. तो जवळपास या परिवार माध्यमातून आम्हाला तेच सांगायचं आहे की तुमची जी जबाबदारी आहे ते चांगल्या रीतीने पार पाडावा. तुम्हाला काही ठिकाणी तुमची सोयीची जागा भेटणार नाही, काही ठिकाणी तुम्हाला थोडा स्ट्रगल करावा लागणार आहे. तो आपल्या पूर्वजांना खूप स्ट्रगल केलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला आझादी भेटलेली आहे. तो तुमचा स्ट्रगल खूप छोटा आहे लोकांच्या विकासासाठी, तो तुम्ही ते स्ट्रगल करत चला. लोकांच्या मदतीसाठी, लोकांच्या कल्याणासाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे. ते इंटिग्रिटी वाईज ते पूर्ण इमानदारीचे तुम्ही करावं. धन्यवाद.